नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, हवेचा आलाय झोका आणि डोक्यावर पडलाय बोका असं म्हणण्याची वेळ सध्या आलेली आहे. काल टेट परीक्षेचा निकाल लागला. अनेकांना वाटलं की अरे, मला तर एवढे मार्क पडणं शक्यच नव्हते, एवढे मार्क कसे काय पडले? काही जणांना असं वाटलं, अरे मला एवढेच कसे काय मार्क पडले, मला तर जास्त मार्क पाहिजे होते. आणि म्हणून मग काही जणांनी काय केलं की टेट परीक्षेमध्ये काहीतरी गोंधळ झालेला आहे, काहीतरी लफडं झालेलं आहे, काहीतरी घोटाळा झालेला आहे असं म्हणायला सुरुवात केलेली आहे. आणि नॉर्मलायझेशन व्यवस्थित केलं का नाही, आमचे मार्क आम्हाला व्यवस्थित दिले की नाही, परीक्षेमध्ये काही घोटाळा झालेला आहे का काय, कोणीतरी पैसे खाल्ले की काय, काही विद्यार्थ्यांकडून पैसे खाऊन अनेकांचे मार्क वाढवले का काय, अशा पद्धतीनं आता बातम्या पेरायला सुरुवात केलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, टेट परीक्षेमध्ये नेमका गोंधळ होऊ शकतो का, झाला तर तो कशा पद्धतीनं होऊ शकतो आणि जर नेमका झाला तर याची आपण तक्रार कोणाकडे करू शकतो, या संदर्भामध्ये आपण माहिती जाणून घेऊया. विद्यार्थी मित्रांनो, पहिली गोष्ट तर एक गोष्ट लक्षात घ्या की ह्या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचा गडबड गोंधळ होतच नाही. कारण की पवित्र पोर्टल ज्यावेळेला सुरुवात करण्यात आलं त्यावेळेला आधीच सांगण्यात आलं होतं की ते आम्ही एक पात्रता परीक्षा घेऊ, मग त्याच्यामध्ये टेट घेण्यात आली. ठीक आहे, सुरुवातीला आपण शिक्षक पात्रता परीक्षा आधीच पास झालेलो असायचो, मग त्याच्यामध्ये पेपर 1 असेल, पेपर 2 असेल, परंतु 9वी 10वी 11वी 12वीवाल्यांचा घोळ व्हायचा आणि म्हणून मग त्यांच्यासोबतच ह्यांचीसुद्धा चक्की पिसिंग पिसिंग अशा पद्धतीचा प्रकार झालेला आहे. आणि म्हणून त्यांनी आणली टेट. टेट आणल्याच्या नंतर सुरुवातीच्या काळामध्ये त्याच्यामध्ये काही प्रमाणामध्ये ज्या पद्धतीनं TETमध्ये टीचर्स एलिजिबिलिटी टेस्टमध्ये घोटाळा महाराष्ट्र राज्य परिषदेच्या प्रमुखांनी केलेला होता तत्कालीन सुपे साहेबांनी, तर तशाच पद्धतीचा घोटाळा आताही होत आहे का अशा पद्धतीचा प्रश्न विद्यार्थ्यांच्या मनामध्ये काल निकाल लागल्याच्या नंतर यायला लागलेला आहे. कारण तेच आहे, विद्यार्थ्यांना पडलेले मार्क्स. इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये मार्क्स एकाच डिजिटवरती हजारो विद्यार्थी त्या ठिकाणी आहेत. म्हणजे आपण जर साधारणतः 140, 150, 160 असा त्या दोघांचा 10-10 मधला जर डिफरन्स घेतला तर त्याच्यामध्ये हजारो विद्यार्थी आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना वाटत होतं की अरे, मागच्या टेटमध्ये या विद्यार्थ्याला फक्त 80 मार्क पडलेले आहेत, त्याला आता 150 मार्क्स आहेत, 160 मार्क्स आहेत. कुणाला मागच्या परीक्षेमध्ये फक्त 60 मार्क होते, त्याचे डायरेक्ट दुप्पटच झालेले आहेत. मग असं कोणतं अमृत प्राशन केलं गड्यानं, असं काय खाल्लं, किस चक्की का आटा किसने खाया है की इतने मार्क्स बढ़ गए. तर विद्यार्थी मित्रांनो बघा, विद्यार्थ्यांनी एकतर परीक्षेचा पॅटर्न माहिती झाला. 2017मध्ये जी पहिली परीक्षा झाली होती त्याच्यानंतर डायरेक्ट 2022मध्ये झाली. 22मध्ये अनेक विद्यार्थ्यांना माहिती असून देखील त्यांना कमी मार्क्स आले होते. एकतर काम होतं, एक तर म्हणजे त्याच्यातलं महत्त्वाचं कारण होतं म्हणजे कम्प्युटर लिटरसी. कम्प्युटरवरती पेपर सॉल्व करताना अनेकांना अडचणी येत होत्या. अनेकांनी तो सराव आधीच करून घेतला. अनेक विद्यार्थ्यांना आता सराव कशा पद्धतीनं करतात, कम्प्युटरवरती कोणते प्रश्न येतात ह्याच्याबद्दल माहिती झालेली होती. 2017 2022मध्ये दोन परीक्षा झाल्या कारणामुळं मोठ्या प्रमाणावरती पुस्तकंसुद्धा अवेलेबल होते. आता तुम्हाला माहीत असेल 4G आणि 5Gच्या काळामध्ये ज्यावेळेला इंटरनेट खूप स्वस्त झालेलं आहे त्यामुळं यूट्यूबवरती सुद्धा अभ्यास करणाऱ्यांची संख्या वाढलेली होती. यूट्यूब चॅनलची संख्या वाढल्यामुळं प्रत्येक प्रश्नाचं विश्लेषण, प्रश्नपत्रिका, त्याच्यानंतर प्रत्यक्ष झाल्यानंतर होणारा बदल या संदर्भामध्ये सुद्धा खूप सारे व्हिडिओ फिरत होते आणि त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये परीक्षेबद्दल एक प्रकारची माहिती आली आणि कोणते प्रश्न अटेम्प्ट करायचे, कोणते प्रश्न स्किप करायचे याबद्दलचं ज्ञान विद्यार्थ्यांना असल्याकारणामुळं आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे निगेटिव्ह मार्किंग नसल्यामुळं विद्यार्थ्यांनी साहजिकच त्या ठिकाणी चांगले स्कोअर मिळवलेला आहे. या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचा गोंधळ झालेला नाही, अशा प्रकारचा गोंधळ होत नाही. त्याच्यामुळे या गोंधळाची कोणाकडे तक्रार करण्याची आवश्यकताच पडत नाही, कारण की गोंधळच होत नाही. त्याच्यामुळं उगाच यूट्यूबवरचे व्हिडिओ पाहून स्वतःच्या डोक्यामध्ये गोंधळ निर्माण करू नका आणि सोबतच कमेंट करून किंवा तुमच्या आजूबाजूचे मित्रांना गोंधळात टाकण्याचा प्रयत्न करू नका, कारण की गोंधळ हा रात्रभर चालत असतो. कीर्तन प्रवचन तासा दोन तासामध्ये संपत असतात. त्याच्यामुळे आपण कोणाला तरी कीर्तन प्रवचन देऊन इतरांना गोंधळात टाकू नका, एवढीच फक्त तुमच्याकडनं अपेक्षा आहे. हे मी स्वतः तुम्हाला सांगतोय, कारण की 2022ची टेट मी स्वतः दिली होती, 3-4 ठिकाणी लागलो, सिलेक्शनसुद्धा झालेलं आहे. अत्यंत पारदर्शक प्रक्रिया पवित्र पोर्टलवर होते, कुठल्याही पद्धतीचा भ्रष्टाचार, करप्शन या माध्यमातून होत नाही. म्हणून या व्यवस्थेवरती आपला विश्वास निढळ असू द्या, काहीही होणार नाही, काळजी करू नका. तुमचा कमी जरी स्कोअर असेल तरीसुद्धा तुमची लागण्याची शक्यता आहे. काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये लिहा. खूप खूप धन्यवाद.